हा मुलांच्या खेळण्यामधला बॉल आहे, खराब झालेला आहे. आता ने याला थोडंसं आता असं इथं छिद्र आहे, याला छेद आहे इथं, इथून आपण याला थोडंसं कापून घेऊया. असं कापलं थोडंसं याला. नंतर आता इथून आपण याला पूर्ण कापून घेऊ. असे दोन भाग झाले, हा बाहेरचा आणि हा आतला. आता आपण याच्या फुलांच्या आकारात पाकळ्या कापूया. असं दुमडून घ्यायचं सारखेपणा. आता याला आपण पाकळीच्या आकारात कापून घेऊया. अशा प्रकारच्या पाकळ्या काढून घ्यायच्या, उलट बाजू सरळ बाजू. आता ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या छोटी साईज मध्ये घ्यायची आणि अशा प्रकारे आधी असे बांधून घ्यायचे, असे घट्ट घट्ट बांधून घ्यायचे आणि नंतर त्याला असं थोडंसं दूर करायचं. अशा प्रकारे नंतर याला बांधून घ्यायचं.
काही सरळ लावायच्या, काही अशा उलट पण लावा लावल्या तर चालतं. मी फुले दोऱ्याने बांधले, तुम्ही याला फेविस्टिक वगैरे वापरू शकता. हे दोरा न वापरता फेविस्टिक आणि एखादा पॉट वगैरे घेऊन आणि एखाद्या अशा काड्या वगैरे घेऊन हे फुलझडीचे फुलझडीचे तार आहे दिवाळीच्या वेळेचे पडलेले, त्याचा मी उपयोग केला. हे बघा, हे असं सुंदर दिसत आहे. या दोऱ्याऐवजी याला तुम्ही फेविस्टिकनी ही बारीकशी पट्टी अशी याला लावू शकता, म्हणजे हा दोरा दिसणार नाही. किंवा तुम्ही फेविस्टिकनी चिटकवलं तर हा दोरा पण दिसणार नाही आणि ही सुंदरशी फुले तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा.